नंदूरबार जिल्हा भाजपा कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. भाजपा कायम निमंत्रित सदस्यपदी प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांची निवड. भाजपा कायम निमंत्रित सदस्यपदी माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांची निवड. भाजपा कायम निमंत्रित सदस्यपदी आमदार राजेश पाडवी यांची निवड. भाजपा कायम निमंत्रित सदस्यपदी प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर शशिकांत वाणी यांची निवड. जिल्हा भाजपा कार्यकारिणीत कायम निमंत्रित सदस्यपदी माजी जी प अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांची निवड. जिल्हा भाजपा कार्यकारिणीत कायम निमंत्रित सदस्य राजेंद्रसिंग राजपूत यांची निवड. जिल्हा भाजपा कार्यकारिणीत कायम निमंत्रित सदस्यपदी माजी नगराध्यक्ष अजय परदेशी यांची निवड. जिल्हा भाजपा कार्यकारिणीत जिल्हा उपाध्यक्षपदी प्रदीप शेंडे यांची निवड. जिल्हा भाजपा सरचिटणीसपदी बळीराम पाडवी यांची निवड. जिल्हा भाजपा सरचिटणीसपदी कैलाश चौधरी यांची निवड. शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघ प्रमुखपदी प्राध्यापक विलास डामरे यांची निवड.